नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. मी सौ Asha Hatwar. मंडळी, आज 31 डिसेंबर, आज वर्षाचा शेवटचा दिवस आणि काही वेळच बाकी आहे नवीन वर्ष लागायला. तर आमच्या भजन मंडळाने विचार केला की आपण नवीन वर्षाची सुरुवात दरवर्षीप्रमाणे हरिनामाने घेऊ. तर आम्ही आमच्या गावच्या शिवमंदिरामध्ये भजनासाठी जमलेलो आहोत. हा माझा संपूर्ण भजन मंडळ आहे आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे नवीन वर्षाचं स्वागत मंदिरामध्ये भजन गायल्याने सुरुवात करत असतो. तर तुम्हाला भजन म्हणणे आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. कुणाकुणाला भजन गाता येते हे सुद्धा सांगाल. 2 घंटे तब्बल भजन गायल्यानंतर 12 वाजायला 2च मिनटं बाकी होती आणि आम्ही भजनाचा शेवट केला आणि लगेच आरतीला सुरुवात केली. करेक्ट 12 वाजता आमची भोलेनाथाची आरती आम्ही करण्यात आली. म्हणजेच आम्ही जुन्या वर्षाला बाय करून नवीन वर्षामध्ये देवनामाने पदार्पण केलं. तर मंडळी, तुम्हाला कसं वाटलं? हे योग्य वाटतंय का की आम्ही देवनामाने नवीन वर्षाला सुरुवात करत आहोत? कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि त्यानंतर एक सरप्राईज म्हणजेच आमच्या एका भजन मंडळातील एका सदस्याचा वाढदिवस होता. आम्ही आरती केल्यानंतर करेक्ट 12 वाजता, त्या 12 वाजता केक कटिंगचा पण कार्यक्रम आयोजित केला आहे आणि खूप धमाल केला आहे. समोर बघत राहा.
आणि हो, तुम्हाला सुद्धा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात कशा पद्धतीने केली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आम्ही जो नवीन वर्ष साजरा केला आहे त्याची पद्धत योग्य वाटली की नाही ते पण नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि यानंतर आमच्या मैत्रिणीचा वाढदिवसाचा कार्यक्रम सुरू होतो याच्यानंतर, ते नक्कीच बघा. आमच्यामधील एका महिलेचा वाढदिवस होता, तिचं नाव अनिता कुमरे असं आहे. आणि त्यांच्याकडून मस्त आम्ही छोटंसं पार्टी करून घेतली आणि नवीन वर्षाचं आणि वाढदिवसाचं शुभेच्छा पण दिल्या. ही बर्थडे गर्ल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल.